डब्यासाठी बनवा मऊ आणि लुसलुशीत बटाट्याची चपाती. सगळ्यात आधी तर मी इथे बटाटा शिजवून घेतलेला आहे, त्याची साल काढून किसून घेतलेला आहे. ते आता एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता त्यात गव्हाचं पीठ, आलं लसूणची पेस्ट, हळद, धने पावडर, त्यानंतर यात लाल तिखट टाकायचं आहे, तीळ टाकायची आहे, नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता हे कोरडंच असताना आधी मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आता मळल्यानंतर याला तेल लावून बाजूला ठेवायचं आहे. आता गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा गरम होतोय तोपर्यंत मी अशा प्रकारे पराठा आपला लाटून घेणार आहे. अशा प्रकारे हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. आता गरम झालेल्या तव्यावर तूप लावून एक बाजू शेकून घ्यायची आहे. आता पहिली बाजू शेकून झाल्यावर दुसरी बाजू देखील तूप लावून शेकून घ्यायची आहे. आता दोन्ही बाजू व्यवस्थित दाबून शिजेपर्यंत हा पराठा शेकून घ्यायचा आहे. आता आपला पराठा टिफिनसाठी तयार आहे.